नमस्कार मैत्रिणींनो, <clears throat> बऱ्याच जणींचा प्रश्न होता की हरबल टी प्यावी का आणि मग प्यावी तर कुठल्या पद्धतीने प्यावी. हे बघा मैत्रिणींनो, हरबल टी पिण्यासाठी प्रत्येकासाठी नियम थोडेसे वेगळे वेगळे असतात. म्हणजे हरबल टी जेव्हा आपण घेतो तेव्हा त्यांच्या प्रकृतीनुसार ज्या पद्धतीने आपण या अगोदर पाहिलं की वात आहे, पित्त आहे, कफ आहे, डॉमिनंट कुठला आहे, यानुसार आपण ती हरबल टी घेण्याचं सजेस्ट करतो. आणि तुमच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेऊनच तुम्ही हरबल टी घ्यावी हे मी आवर्जून तुम्हाला सांगेल, कारण प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते. प्रकृती वेगळी म्हणजे जसं की पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना जे काही उष्णतेचे ड्रग्स आहेत, म्हणजे जर तुम्ही अतिप्रमाणात जर तमालपत्र, दालचिनी, लवंग, जिरे, ओवा हे जर उष्ण जर पदार्थ तुम्ही जर अतिप्रमाणात टाकले तर ते त्यांना सहन होत नाही. आणि सेम वे जर तुम्ही कफ प्रकृतीचे आहेत आणि त्यांना जर तुम्ही हे प्रमाण ठरवून टाकावं लागतं, कमीही जास्त चालत नाही, जास्तही चालत नाही. आणि जरी तुम्ही कफ प्रकृतीचे असाल आणि जर तुम्ही अतिप्रमाणात ही जर टी घेतली तर ऑब्व्हियस आहे तुमची देखील हीट वाढणार आहे, उष्णता वाढणार आहे. मग तुम्हाला ही जी हरबल टी घ्यायची आहे ही तुमच्या त्रासानुसार किंवा तुमच्या डेलीच्या डायजेशननुसार घ्यायची. तुमच्या घरी जर खूप सारे फुलं असतील, म्हणजे जर तुम्हाला हार्टबर्न होत असेल आणि छातीमध्ये सतत जळजळ होत असेल तर तुम्हाला दूध टाकलेला चहा अजिबात चालत नाही. मग तुम्हाला कोरा चहा प्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही लिमिटेड पिणं गरजेचं आहे. ते सुद्धा तुम्ही साखर न टाकता खडीसाखर टाकून पिणं गरजेचं आहे, कारण गूळ परत उष्णतेकडे जातो. मग अशा वेळेस तुम्हाला हर्बल टीवर तुम्ही काय चेंजेस करू शकता किंवा ह्याला तुम्ही काय रिप्लेसमेंट देऊ शकता, तर तुमच्या घरामध्ये जे काही फुलं असतात, म्हणजे ते गोकर्णाचं असू दे, ते काटेकोरांटीचं म्हणजे सहचराचं असू दे, गुलाबाच्या पाकळ्या असू दे, जास्वंदाचं असू दे, मोगऱ्याचं असू दे, जाईचं असू दे, जुईचं असू देत. आता जसं पावसाळा पडायला लागेल तसं तसं फुलांचे खूप सीझन छान छान सुरू होईल. तर तुमच्या घरी जे तुम्ही डेली रुटीनमध्ये जे जे तुम्ही झाडं लावता फुलांचे, ते जे काही झाडं आहेत त्यांचासुद्धा तुम्ही त्या फुलांचा तुम्ही हर्बल टीमध्ये आवर्जून वापर करू शकता, स्पेशली ज्यांची पित्त प्रकृती आहे त्यांना आणि ज्यांना चहा अजिबात सहन होत नाही. मग याचा तुम्ही जस्ट लाईट लाईट काढा करून सुद्धा तुम्ही पिऊ शकता. अगदी फक्त उकळायची आणि ते गाळून त्याच्यामध्ये फक्त धणेपूड, जिरेपूड असे थोडंसं काहीतरी इन्ग्रेडियंट्स टाकून तुम्ही फक्त चवीपुरतं मीठ असं टाकून तुम्ही ती घेऊ शकता, म्हणजे जेणेकरून की तुमचं डायजेशन छान होईल. चहा घेण्याचा उद्देश काय असतो की तुमचं स्ट्रेस, अँझायटी रिलॅक्स व्हावी, तुम्हाला अतिप्रमाणात ताण न यावा, हे बेसिक रिझन आहे. कारण चहा पिल्यानंतर काय एकदम सुदिंग फिलिंग होतं, तर ते तुम्हाला येणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय वाटतं की चहा पिल्यानंतर डायजेशन, बऱ्याच जणांना चहा पिल्यानंतर मोशन येते, मग ती एक सवय ह्याच्यासाठी तुम्ही जर कोमट घेतलं हे तर तुम्हाला ती सवय रिप्लेस करू शकता तुम्ही ह्या अशा हर्बल टीनी. त्यानंतर तुम्हाला ह्यानी डिटॉक्सिफिकेशन होणं गरजेचं आहे. हर्बल असल्यामुळे ऑब्व्हियस आहे, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या हे तर सांगेलच, परंतु तुम्हाला कुठलं सूट होतं याच्यानुसार तुमच्या शरीरातून घाण निघून जायला मदत होईल, हे आहे तिसरं. त्याच्यानंतर जे काही ज्यांना अपचनाचे त्रास असतात डायजेस्टिव्ह सिस्टीमचे, पोट गुडगुड करणं, आंबट ढेकरं येणं किंवा मग अपचन होणं, गॅसेस, याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही वेगवेगळ्या प्रकारची हरबल टी वापरू शकता. म्हणजे तुमच्या घरामध्ये ज्या काही वनस्पती आहेत त्यांचाच तुम्ही हर्बल टीसाठी वापर करू शकता. म्हणजे अगदी कडुनिंब का असेना, म्हणजे जर तुमच्या घरामध्ये कुठल्या डायबिटीजची व्यक्ती असेल तर त्यांनी सकाळी कडू खाणं आपण चांगलं म्हणतो, परंतु आयुर्वेदानुसार जर तुम्ही पंचकर्म केलं असेल, डिटॉक्सिफिकेशन केलं असेल आणि जर त्या व्यक्तीला ते पचन होत असेल तरच यांचं सेवन करणं गरजेचं आहे आणि ते उपयुक्त ठरतं. जर तुमच्या शरीरामध्ये ऑलरेडीच खूप आमदोष निर्मिती झाली असेल, शरीर अगदी भरलेलं असेल, दोषांची समानता अजिबात नसेल, दोष समावस्थेमध्ये नसतील, दोषांची विषम अवस्था झालेली असेल, आमाचं सारखी निर्मिती होत असेल, म्हणजे विषयुक्त अन्न सारखं बनत असेल, तर तुम्ही ही घेऊन फार फायदा होत नाही किंवा घ्यायची असेल तर त्याची विशिष्ट पद्धत किंवा इन्ग्रेडियंट्स एकदा तुमच्या डॉक्टरांना विचारून घ्या. स्पेशली त्या पेशंटसाठी ज्यांना शुगर, डायबिटीज आहे, बीपी आहे, हायपरटेन्शनचा त्रास आहे, थायरॉइड आहे किंवा विशिष्ट असा तुमचा मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे जो तुम्हाला अनेक वर्षांपासून जखडलेला आहे आणि तुम्हाला मेडिसिन्सवर डिपेंडंट राहावं लागतं, अशा पेशंट्सनी आवर्जून तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच तुम्ही ती हरबल टी सेवन करा. कॅफेनमुळे जे काही शरीरावर दुष्परिणाम होतात ते एकतर टळतीलच टळतील, परंतु तुमचं शरीर निरोगी राहील, डिटॉक्सिफिकेशन होईल, जे काही पचनाचे आजार आहेत ते कमी व्हायला लागतील, तुमचा स्ट्रेस कमी होईल. आणि हे सगळं जर तुम्हाला चहाऐवजी जर आयुर्वेदिक हर्बल टीने मिळालं तर उत्तम आहेच की नाही? नक्की वापरा हरबल टी. विशेष माहिती पुढील व्हिडिओमध्ये. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.